उपस्थित असणार तुम्हा आम्हा सर्व बहुजनांचे नेते प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब, ॲडव्होकेट ससाणे साहेब, संगीताताई, रामजी अंधारे व सर्व उपस्थित मंडळी मित्रांनो, खरं तर आपण सगळेजण आज आपलं ओबीसीचं दुखणं मांडण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये ओबीसीच्या संदर्भात गल्ली बोळामध्ये जाऊन, वाडी वस्तीवरती जाऊन, पालावरती जाऊन, छपरावरती जाऊन मिळून त्या ठिकाणी ओबीसी समाजाला जागृत करण्याचं काम तुम्हा आम्हा सर्वांचे सहकारी बंधू प्राध्यापक लक्ष्मणजी हाके साहेब हे रस्त्यावरची लढाई लढतात आणि न्यायालयाची लढाई या ठिकाणी ॲडव्होकेट ससाणे साहेब लढतात. खरं तर रामजी अंधारे साहेबांनी संगीताताई आणि त्यांच्या सर्व सहकारी यांचं जोरदार टाळ्या वाजून अभिनंदन करायचं आहे. त्याचं कारण असं आहे की अशा परिस्थितीमध्ये सगळ्या बारा बलुत्यांना सगळ्या बारा बलुत्यांना एकत्र आणणं हे सगळ्यात महत्वाचं कसोटीचं काम आहे. एक जात कधी पण एकत्र येते, परंतु बारा बलुत्याला आणायचं आणि त्याच्यामध्ये आमच्या बेचाळीस जाती भटक्यातल्या वडरी, तिरमली, कायकाडी, डवरी, गसाळी, कोलाटी, डोंबारी नावं घेता घेता पंचायत होती. आणि बाकीच्या बारा बलुत्या इतर तेली आहे, माळी आहे, साळी आहे, कोळी आहे, नावी आहे, सुतार आहे, परीट आहे, या सगळ्या जातीला एकत्र आणायचं हे मोठं काम तुम्ही केलं, त्याच्याबद्दल तुमचं व्यक्तीच्या ठिकाणी अभिनंदन आहे. आपल्याला सगळ्याला माहिती आहे महाराष्ट्रामध्ये काय चालू आहे. एका बाजूला धनाढ्य माणसांची लढाई चालू आहे, शंभर एकर जमीन या माणसाला आहे, ज्याच्याकडे पाच पाच दहा दहा कारखाने आहेत, गेली पंच्याहत्तर वर्ष ज्याच्या आजाने आमदारकी भोगली, त्याचं पोरग खासदारकी भोगतय, त्याची तिसरी पिढी सत्ता भोगते. पंच्याहत्तर वर्ष ज्याच्या ताब्यात सत्ता आहे त्यांच्या विरोधामध्ये एका वडऱ्याची लढाई चालू आहे. ज्या माणसाला गावामध्ये पुरायला जागा नाही आहे. हाके साहेब, मी कोलाट्याचं पोरग नाचरणीचं, नाचरणीच्या पोराची काय अवस्था आहे तुम्हाला माहिती आहे. नव्याण्णव टक्के नाचरणीच्या पोराला बापाचं नाव नसतं. आणि माझ्या पाठीमागे ॲडव्होकेट डॉक्टर अरुण हिराबाई जाधव नाव आहे. अरे आमच्या कोलाटी समाजाला शिक्षणाची संधी या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मुळे मिळाली. आम्ही कुठेतरी शिक्षणाची संधी मिळाली, संविधानामुळे मिळाली, गावात आलो, पावातून बाहेर आलो तर हे लोक तयार झाले आणि आमच्या ताटातलं घेतलं. व काय करायचे, काय अवस्था तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. डोंबराची अवस्था काय सगळे तुम्हाला माहिती आहे. इथल्या पलटाची अवस्था काय तुम्हाला सगळ्याला माहिती आहे. इथल्या तेलाची अवस्था काय माहिती आहे. इथला माळी धनगर बाजार समाज हा सत्यामध्ये ताकदीने आहे, संख्येने मोठा आहे, परंतु तुमच्या बाराबलुत्याची अवस्था काय आहे? अरे ज्याला खायला ताट नाहीये, ज्याला राहायला जागा नाहीये, अजून छप्पर निघला नाहीये, त्या गरीबाच्या ताटातला तुम्ही हिसकावून घेतात. निषेध तुमचा या सभेमध्ये मी करतो. बघा नेता इकडे शिकल्या सवरलेले माणसं आहेत सगळे, डॉक्टर आहे, वकील आहे, प्राध्यापक आहे, गेली पंचवीस वर्ष तीस वर्ष झालं चळवळीत काम करते, आणि त्यांचा नेता हाके सर ज्याला रिझर्वेशन शब्द उच्चारता येत नाही, ज्याला रिझर्वेशन शब्द उच्चारता येत नाही, भारताच्या संविधानाचं पान बघितलं नाही, बाबासाहेबांचा इतिहास वाचला नाही, फुल्यांचा इतिहास वाचला नाहीये, तो नेता तमाम तुमच्या शिकल्या सवरल्या माणसाला टक्कर देतोय ज्याच्या बारा पिढ्या गरिबीमध्ये गेलेल्या आहेत. म्हणण्याला तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. काल परदेशी मुख्यमंत्री म्हणले, कुठल्या तरी सभेमध्ये म्हणले की देवेंद्र फडणवीस की म्हणजे डीएनए माझ्या रक्तात आहे. अरे येड्या, अरे तुला मर्याचा गोळा उठला, तुला देवेंद्र फडणवीस, अरे जर ते डीएनए तुझ्यामध्ये असतान तर इथल्या सुताराचं, पालटाचं, न्हाव्याचं, इथल्या कोलाट्याचं, वडऱ्याचं, रामुशाचं रिझर्वेशन तू का जाऊन दिला? का ओबीसीवर तू अन्याय केला? का इथल्या गरीबावरती अन्याय केला? अरे शंभर एकर जमीन असणाऱ्या माणसाचं, पाच कारखाना असणाऱ्या माणसाचं, गेली चौऱ्याहत्तर वर्ष सत्ता भोगलेल्या माणसाचं, ज्याला गावात जागा नाही त्याच्याशी स्पर्धा लावता तुम्ही? ज्याला पुरायला जागा नाहीये, जायला जागा नाही, अजून गावकोसाच्या बाहेर आहे. माझ्या भटक्यातल्या बेचाळीस अवस्था आहे आणि तुम्ही शंभर एकरावर आमची टक्कर लावता. अरे कुणाचं घेता, कुणाच्या ताटातलं घेता? आणि त्या जर्मनच्या ताटात बाबासाहेब आंबेडकरांनी वाढून दिलेलं घेता तुम्ही. अरे पालातल्या माणसाचं घेता, गरीबाचं. आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर म्हणले की ह्यांना सेपरेट आरक्षण दिलं पाहिजे. एखादं म्हणतं आमचे मोठे भाऊ आहेत, आम्हाला शाहू महाराजांची, शिवाजी महाराजांची आठवण येते. एखादं म्हणतात की जाऊ द्या, ह्या गरीबाचं घ्यायचं नको, या भटक्याचं घ्यायचं नको, या तेला तळ्याचं सांबळ्याचं घ्यायचं नको, न्हाव्याचं घ्यायचं नको, पलटाचं घ्यायचं नको, आम्हाला सेपरेट द्या.
तेव्हा सगळ्या ओबीसीला आव्हान करतो, शिकल्या सगळ्या माणसाला आव्हान करतो, नेत्याला पण आव्हान करतो. त्यांनी सांगितलं काही झालं तरी चालेल, आम्हाला त्यातलंच आरक्षण पाहिजे. मग इथल्या बारा बलुत्याचं आरक्षण पाहिजे, इथल्या भटक्याच्या ताटाचं आरक्षण पाहिजे. मित्रांनो, ही लढाई नोकरीची नाही, समजून घ्या सगळ्यांनी, हवेत राहू नका, समजून घ्या इतिहास. या ठिकाणी ही लढाई पैशाची नाही, ही लढाई नोकरीची नाही आहे, ही लढाई आहे सत्तेची. सत्तेची. एक कुंभाराचा पोरग, एक नाचराणीचा कोलाड्याचा पोरग, एक वाटल्याचा कायकड्याचा तिरमालाचा डवरी वासाचा पोरग जेव्हा तालुक्याचा सभापती होतो तर पोटामध्ये आग पडती, आग. एक नाव्याचा पोरग, एक पलटाचा पोरग, एक धनगराचा कुणब्याचा पोरग, बायाचा सायाचा पोरग ज्यावेळेस लाल दिव्याच्या गाडीत फिरतोय तो मित्रांच्या पोटात आग पडते, आग. आणि आगेचं उत्तर या ठिकाणी ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. ही भूमी वांजटांची नाहीये, ही भूमी वांजटांची नाहीये. या देशात इंग्रजांना सुद्धा राहता आलं नाहीये, या देशात निजामाला सुद्धा राहता आलं नाहीये. इतकी मजबूत अवलाद आहे आपली सगळ्यांची. शिवाजी महाराजांच्या सोबत लढलो, शाहू महाराजांच्या सोबत लढलो, आम्ही सगळे बारा बलुते आहोत. आमच्या रक्तामध्ये गडबड नाहीये, आमची दांड्यावरची अवलाद नाहीये, आमची इशिबातली अवलाद नाहीये, आमची अवलाद चटणी भाकर खाऊन जन्मलेली अवलाद आमच्या. कुणी आमचा कुणी बाप टाटा बिर्ला नाहीये आमचा. पण मित्रांनो, ही लढाई मोठी आहे. त्या मोठ्या लढाईमध्ये आपल्याला सगळ्याला एकत्रित यायचं आहे. आता ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकरांनी मंडल आयोगासाठी लढा लढला. ज्यावेळेस मंडल आयोग सुरुवात झाली त्यावेळेस त्या भाजपनी कुंभमंडल यात्रा काढली. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे आपण. इतिहास जागृत ठेवला पाहिजे. कोण खरा इतिहास सांगतो, कोण खोटा सांगतो याचा आपण अभ्यास केला पाहिजे. म्हणून तुम्हाला सगळ्याला आव्हान आहे. रात्र वायऱ्याची आहे, परिस्थिती नाजूक आहे. मी सरांसोबत या ठिकाणी बोलत होतो. हा माणूस लढतोय, हा माणूस लढतोय, हा माणूस लढतोय. यांना लेकरा बाळाची काळजी नाही का? यांच्या बायकोच्या कपाळात कुंकू पुसायचं काय ह्यांना? हे तुमच्यासाठी लढतायत, हे तुमच्यासाठी लढतात. ही गोष्ट लक्षात ठेवली पाहिजे. आणि आता जर तुम्ही साथ दिली नाहीये तुम्हाला कोणी माफ करणार नाहीये. नंतर आमच्याकडे एक म्हणी आहे जुन्या काळामध्ये, भुराळल्या मेंढ्याला लागले लांडग्याच्या पाठीमागे.
भुराळ्या मेंढ्या आणि लागल्या लांडग्याच्या पाठीमागे. त्या मेंढ्याला लांडगा समजाना आणि माणूस पण समजाना. मित्रांनो, सावध व्हा, परिस्थिती भयानक आहे देशातली. म्हणून आपण सगळ्यांनी एकजूट करायची आहे आणि उद्याच्या काळामध्ये ह्या ओबीसीच्या लढ्यामध्ये सहभागी व्हायचं आहे आणि ओबीसीचा हक्क जाणार नाही त्याची काळजी करायची आहे. आपल्याला आयतं मिळालंय, तुम्हाला माहिती आहे तीन वर्ष संघर्ष चालला होता. किती वर्ष? तीन वर्ष. शंभर कोटी रुपये खर्च झाला मुंबईच्या आंदोलनामध्ये. ससाणे साहेब, शंभर कोट कशाला म्हणते? आपल्याला खेड्यातून यायचं म्हणलं तरी गाडी मागतो. काय लढाई मोठी आहे, त्याचा अभ्यास केला पाहिजे. त्यांची लढाई त्यांच्या पातळीवर ठेवायची आहे. आपल्याला भारतीय संविधानाने व्हीपी सिंगाने वाढून दिलेला ओबीसीचं रिझर्वेशन जाऊन द्यायचं नाहीये, त्याची सगळी तयारी करायची आहे. नाही तर आपल्यासारखे आपण मेलेलं बरे. तुम्हाला वाढून दिलं तर खाता येणार राजांनो. इकडं तोंड करतय, जे घोडे लावतय त्याच्या पाठीमागे फिरतय, जे घरावर राखेल वटतय त्याच्या पाठीमागे फिरतय. ही माझा नेता कोण? ह्याचा नेता ह्याच्या घरावर राखेल टाकणारा. अरे अंधारातून काय चाललंय? हाके साहेब, नगर जिल्ह्यातल्या आमदारांनी पैसे गोळा करून दिले. आमच्या जयंतीला देतय दहा हजार रुपये. बाळासाहेबजी, आमच्या जयंतीला दहा हजार रुपये आणि मुंबईच्या आमदारातून मोर्चाला पाच पाच दहा दहा लाख रुपये. आणि मतावर कोणाच्या निवडून येतंय? आमच्या. कोणाच्या निवडून येतंय? आमच्या. आणि आपल्याला जयंतीला दहा हजार आणि तिकडे दहा दहा लाख रुपये. मित्रांनो, सावध व्हायचं आहे. उद्याच्या लढाईसाठी सगळ्यांनी ह्या ठिकाणी मदत करायची आहे. पोलीस खात्याला माझी विनंती आहे, तुम्हाला कोणाचा फोन येईल, ओबीसीचे पोरं येड्यावून करायला लागलेत, आता सुट्टी नाही. आम्ही दहा बारा जातीचे माणसं एकत्र आलोत. आम्ही दहा बारा जातीचे माणसं एकत्र आहे. आणि मी तर कोलाट्याचा आहे, तुमच्या माहिती सांगतो, मला एकाच वेळा दहा बारा जातीच्या भाषा येतात. तुमचं सीआयडी खातं जरी आलं नाही तर मी काय अरुण जाधव बोलतो तुम्हाला समजणार सुद्धा नाही. सगळे अठरा प्रकार जातीचे माणसं जे आमच्या ओबीसीच्या कार्यकर्त्याला टार्गेट करतात, त्रास देतात, पोलिसांनी त्यांचं ऐकायचं नाही. तुम्ही आमचे लेकरं येत, तुम्ही गरीबाचे लेकरं आहेत, कष्टकऱ्याचे लेकरं आहेत, आमच्या सोबत राहायचं. गावातल्या कोणत्या टार्गेट पुढाऱ्याचं ऐकायचं नाही. आणि त्याचं ऐकलं ऐकलं की त्याचा त्या खेळ उभा करणारच करणार, पण जो ऐकणार आमची त्याच्यात सुद्धा खेळ उभा करू. काळजी करण्याचं काय कारण आहे, आम्ही सगळे तुमच्या सोबत आहोत. हा लढा पुढे घेऊन जाऊया. लक्ष्मण हाके सरांना माझी विनंती आहे, रस्त्यावरची लढाई लढायची आहे. टटके साहेबांना माझी विनंती आहे, एकदा पटांगण करून टाकू ह्यांचं, एकदा होऊन जाऊन द्या. इथे भरा बनू त्या ओबीसी, कुणा किती दम आहे एकदा रणांगणमध्ये फुकान सिंग फुका, उद्याची लढाई आपली आहे, एवढी भूमिका मांडतो आणि जाता जाता दोन घोषणा देतो. तुम्हाला तुमच्या आईची शपथ आहे, ज्याचं लग्न झालं असेल त्याच्या बायको शपथ, ज्याचं नाही होणार त्याच्या होणाऱ्या बायको शपथ. दोन घोषणा देईल, वर हात करून घोषणा द्यायच्या, सगळ्यांनी जोरात द्यायच्या. बटुळे पाटील तुम्ही पण द्यायचं, आमच्याकडे पण पाटील आहेत की तुम्ही आहेत की पाटील, आम्हाला नसली पाटील की हरकत नाही, कोयता तोडायची पाटील की ठीक आहे. जोरात राजाभाऊ जरा थोडा आवाज द्यायचा मोठा, सगळ्यांनी हात वर करायचे, पाठी मागची पण कोपऱ्या आपल्याची.